राम मंदिर निर्माणाधीन मंदिर अयोध्या, जे प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर स्थापन केलेलं आहे, ते मंदिर ज्या संस्थेच्या माध्यमातून, ज्या ट्रस्टच्या माध्यमातून निर्माण केलंय, ते कुणाचं ट्रस्ट आहे? एक दिवसामध्ये त्या मंदिराच्या ट्रस्टमध्ये राम मंदिर शिलान्यास समिती न्यास असं जे ट्रस्ट स्थापन केलंय, हे कुणाचं आहे? हजारो कोटी रुपये एका दिवसात जमा झाले. एकट्या अंबानीने 2.51 कोटी रुपये दिले. याचा अर्थ काय? असे कित्येक लोकांनी दिले असतील. सगळे महान सेलिब्रिटी कशासाठी बोलवले होते? त्या दानपेटीत पैसा टाकायला, ट्रस्टला पैसा द्यायला. ट्रस्ट काय फक्त एका दिवसात श्रीमंत नाही झालं. अयोध्यामध्ये जे राम मंदिर निर्माण केलंय, देशातल्या प्रत्येक नागरिकाकडून कॉन्ट्रीब्युशन म्हणून 1 रुपयापासून तुम्हाला वाटेल ती किंमत त्या ठिकाणी त्याच्यामध्ये दिलेली आहे. श्रद्धेपोटी लोकांनी जे काही दान केलेलं आहे त्याच्यातून मंदिराची निर्मिती झाली. ती एका पक्षानं क्रेडिट घेतलं. खरं तर राम सगळ्यांचे, परंतु क्रेडिट एकाने घेतलं. कदाचित त्यांना त्यांचा सामाजिक राजकीय स्वार्थ साध्य करायचा आहे, त्याच्याबद्दल पण आपल्याला काही बोलायचं नाही. पण ही जी संस्था आहे, जे ट्रस्ट आहे, ज्याच्यामध्ये खजिनदार कोण आहेत? गोविंद गिरी महाराज, ज्याने भाषण केलं तिथं आणि मोदींना इतकं मोठं ठरवलं की ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या लेवलमध्ये नेऊन बसवलं. पण लक्षात ठेवा सगळे, तुमची राजकीय निष्ठा कितीही तुमच्या नेत्यावर असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत बरोबरी कुणाशी होऊ शकत नाही. जगात छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा ग्रेट कोणीच नाही, झालेला सुद्धा नाही आणि होणार सुद्धा नाही. छत्रपती शिवाजी महाराज इतके मोठे, इतके मोठे, इतके मोठे, शिवाजी महाराजांची बरोबरी फक्त एका व्यक्तीसोबत होऊ शकते, ते म्हणजे स्वतः छत्रपती शिवाजी महाराज. पण एक साधू असणारा माणूस, ट्रस्टचा कोषाध्यक्ष असणारा माणूस शिवाजी महाराजांसोबत तुलना करतो, याचा अर्थ त्यांचा स्वार्थ आहे तिथं. हे फक्त नावाला साधू आहेत, बाकी काही नाही. हे त्यांच्या पक्षाचे मुलाजिम आहेत असं म्हणायला पण हरकत नाही. आणि ते ज्या ट्रस्टचे कोषाध्यक्ष आहेत, ते ट्रस्ट कुणाचं याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे पाठवा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त संपूर्ण पहा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब सुद्धा करा.
अयोध्यामध्ये 500 वर्षांनी मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र आले. रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी आणि त्या दिवसाचं प्राणप्रतिष्ठेचं स्वागत करण्यासाठी देशभर वातावरण चांगलं होतं, चांगलं निर्माण झालं. पण ज्या ट्रस्टच्या माध्यमातून स्थापन झालं ते राम मंदिर शिलान्यास समिती न्यास हे जे ट्रस्ट आहे, हे ट्रस्ट RSS आहे. माननीय प्रधानमंत्र्यांसोबत एक दुसरा व्यक्ती जे काळ्या कपड्यामध्ये बसला होता ते म्हणजेच तीच व्यक्ती म्हणजेच मोहन भागवत, जे RSS चे प्रमुख आहेत, सरसंघ चालक आहेत. कसे काय बसले? तुम्ही शासकीय कार्यक्रम ठरवला होता, मग ते तिथं कसं काय बसले? तो त्यांच्या विचारांचा तो विजय आहे, पगडा आहे किंवा त्यांना दिलेलं ते प्रतिनिधित्व आहे. अरे ज्या संस्थेच्या, ज्या संघटनेच्या, ज्या विचाराच्या माध्यमातून देशभर पेरणी गेली आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हिंदू हिंदू म्हणून सुरुवातीला अगोदर पैसे पण घेतले, भाजपवाल्यांनी तशी ब्रँडिंग पण केली आणि मंदिर पण उभं राहिलं. हे मंदिर तमाम जनतेच आहे, जनतेच्या पैशातलं आहे. परंतु तो पैसा जो काही गोळा झाला, देशभरातून गोळा झालेला पैसा हा RSSच्या तिजोरीत गेलाय. हे साधं सरळ गणित आहे. चांगलं काम केलं, चांगलं काम झालं अशी जी जी लोक बोलतायत, फक्त त्यांनी विचार करावा की तो पैसा कुणाकडे जातोय. खरं तर प्रत्येक धार्मिक स्थळाचं, प्रत्येक धर्माच्या, मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, पारशी असतील, कुठल्याही धर्माचं धार्मिक स्थळ हे शासनाच्या अखत्यारीत असलं पाहिजे, असं स्पष्ट मत माझं आहे. कारण तो पैसा भले हिंदूंचा असेल तर हिंदूंवर खर्च होऊ द्या, काही अडचण नाही, परंतु आरोग्यावर, शिक्षणावर आणि विकासावर खर्च झाला पाहिजे. तो पैसा जर त्या तिजोरीत तिथंच राहत असेल तर तो ट्रस्टचा पैसा आहे आणि मग ते ट्रस्टचा पैसा ते ट्रस्टी त्यांना वाटेल त्या पद्धतीनं वाटणार. उद्या आली निवडणूक, केली मदत, आयता पैसा वापरायला मिळतोय आणि हे होणार, हे 100% होत असतं. परंतु तीच RSS कुणाचे? भाजपची. भाजप कुणाचे? RSSची. एकमेकाशी यांची लागेबांधे आहेतच ना. म्हणजे एका सत्ताधारी पक्षाने पक्षाचं नाव प्रचारासाठी वापरून लोकांकडून धर्माच्या नावावर पैसा गोळा केला आणि तो पैसा परत आपली जी मातृसंस्था आहे त्या मातृसंस्थेच्या वतीनं काही साधू संत ते लोक गोळा केले, त्यांचं एक ट्रस्ट स्थापन केलं आणि त्यांच्या माध्यमातून तो सगळा कोट्यवधी रुपयांचा, तुम्ही कल्पना करू शकणार आणि आकडेवारी लिहू शकणार नाही एवढा पैसा त्या अकाउंटला. एका दिवसामध्ये कोट्यवधीची संपत्ती 22 जानेवारी 2024 ला जमा झाली. हा चमत्कार आहे.
काय करायचं त्या पैशाचं हा त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. मला फक्त जाणून द्यायचंय की हे जे राम मंदिर RSSच्या आशीर्वादानं जे काही निर्माण झालेलं आहे हे RSSच्याच हितासाठी आहे. आता तुम्ही ठरवायचंय ते चांगलं वाईट किंवा योग्य अयोग्य, परंतु हा पैसा जातोय कुठं? पैसा हा समाज हितासाठी जातोय का त्यांची संघटना मोठे करण्यासाठी जातोय हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. आज जे देशातले बडे बडे उद्योगपती आहेत, देशातले मोठे मोठे श्रीमंत लोक आहेत, देशातले मोठे मोठे राजकीय पुढारी आहेत किंवा त्यांच्या पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे जे काही आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद, महानगरपालिकेपासून केंद्र, राज्य आणि मग ती सगळी, मग सगळे उद्योगपती, हे सगळ्यांना सांगून एकत्रित करून त्यांनी पैसा जमवलाय. आणि लक्षात घ्या, धर्मकारण असेल, अर्थकारण असेल, न्यायकारण असेल किंवा कुठलंही सत्ताकारण असेल, फक्त पैसा चालतो. त्यांनी पुढच्या 100-200 वर्षाची व्यवस्था एका राम मंदिर निर्मितीमधून तयार केलेली आहे. कदाचित ते त्यांच्यासाठी लाभदायक आहे. तुम्ही श्रद्धा तुमची आहे, श्रद्धा तुमची माझी ही आपली वैयक्तिक आहे, ते आपण तिथं जाऊन नतमस्तक होण्यापर्यंत, म्हणजे आपण देतो ते त्यांच्या उपभोगासाठी होणार आहे, त्यांचं काम होणार आहे. आणि त्यांनी त्यांच्या पुढच्या 100-200 500 पुढच्या पिढ्यांची व्यवस्था करून ठेवली. हा चमत्कार आहे, लक्षात घ्या. हा अर्थकारणाचा चमत्कार आहे. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया, हा तिथंच आहे. राम मंदिर जे काही निर्माण झालंय, जे काही केलं गेलंय, म्हणजे साधारणतः 380 फुटामध्ये म्हणजे रुंदीचं आणि 250 फुटामध्ये आणि अजून त्याच्या पुढे जाऊन 161 फूट उंचीचं अत्यंत प्रशस्त आणि मोठं लांबी रुंदीचं जे मंदिर त्या ठिकाणी पूर्व पश्चिम उभा केलेलं आहे, त्या सगळ्याचा खर्च देशभरातून गोळा करून निर्माण केलंय, मोठं झालंय, छान झालंय. पैसा असल्यावर सगळं काय होतं, ते RSS ने केलं. आणि RSS ने या देशातली, तुमच्या राज्यातली, तुमच्या गावचं सुद्धा मंदिर हे त्यांच्या कंट्रोलमध्ये आहे. तिथं बसणारा माणूस त्यांच्याशी कनेक्टेड आहे. एवढं मोठं नेटवर्क आहे. बाकी तुम्ही आम्ही फक्त विरोध करणार, चर्चा करणार आणि गप्प बसणार. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.